नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat चॅनलमध्ये. हिंदू साहित्यात सरस्वतीला अनेक वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तिच्या उपाधींमध्ये ब्राह्मिणी म्हणजे ब्रह्माची शक्ती आणि ब्राह्मी म्हणजे विज्ञानाची देवता यांचा समावेश होतो. तिला ज्ञान देणारी देवी आणि वाग्देवी, वाणीची देवी म्हणूनही ओळखलं जातं. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून देवी सरस्वती आणि ब्रह्मा यांच्यामधील नातेसंबंध काय आहे आणि त्याचबरोबर देवी सरस्वतीचे स्वरूप, तिच्या हातामधील वीणा, वाहन हंस यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. ब्रह्माने निर्मिलेली पहिली स्त्री तीच आहे. ब्रह्माला तिची भुरळ पडते, परंतु रक्ताच्या नात्यातील निश्चित वासनेकडे सगळे लोक तिरस्काराने बघतात. त्यामुळे त्यागाचे साक्षात रूप असलेला रुद्र रूपातील शिव एकतर ब्रह्माचा शिरच्छेद करतो किंवा तिचा पिच्छा करणे त्याने सोडावे म्हणून त्याला आकाशातच अडकवून ठेवतो. वैदिक ऋचांप्रमाणे ह्या पौराणिक कथेकडेही शब्दशः पाहता येते किंवा प्रतिकात्मकरित्याही पाहता येते. पुराणात दाखवले आहे की जी सरस्वती अत्यंत अधम अशा ब्रह्मापासून दुरावते, ती सरस्वती वैष्णवांच्या दृष्टीने विष्णूची सहचारिणी बनते, शैवांच्या दृष्टीने गणेशाची सखी बनते आणि शाक्तांच्या दृष्टीने शक्तीची कन्या बनते. सरस्वतीच्या विवाहाबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत. त्यापैकी एक म्हणजे सरस्वतीचा पहिला विवाह भगवान विष्णूशी झाला होता. परंतु विष्णूच्या इतर पत्नींशी जसे की गंगा आणि लक्ष्मी यांचे सरस्वतीबरोबर वारंवार भांडण झाल्यानंतर विष्णूजींनी सरस्वतीला ब्रह्मदेवाकडे दिले. त्यामुळे ज्ञान आणि कलांची देवी सरस्वती हिचा विवाह विश्वाचा निर्माता ब्रह्माशी झाला. सामान्यतः शिवाची जोडी शक्तीशी लावली जाते, जी दुर्गा, काली, गौरी असते, तर विष्णूची जोडी लक्ष्मीशी लावली जाते. परंतु सरस्वतीची जोडी कोणाशी लावावी या स्पष्टता नाही. ब्रह्मा, विष्णू, शिव ही पुरुषी त्रिमूर्ती आहेत, तर दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती ही स्त्री त्रिमूर्ती आहेत. ह्यांच्यात समतोल साधावा म्हणून ब्रह्माची जोडी सरस्वतीशी लावणे बऱ्याच ठिकाणी आढळते. यासाठी असे स्पष्टीकरण दिले जाते की निर्मिकाला ज्ञानाची गरज असते, पालकाला संपत्तीची गरज असते आणि संहारकाला शक्तीची गरज असते. परंतु हा युक्तिवाद अचूक असण्याखेरीज सोयीस्कर आहे. आत्ता आपण सरस्वतीच्या विवाहाबद्दल आणि सरस्वती आणि ब्रह्मा यांच्या नातेसंबंधाबद्दल अभ्यास केला आणि त्याचबरोबर त्यांची पौराणिक कथा देखील ऐकली. आता आपण प्रतिमेच्या माध्यमातून सरस्वती मातेला अधिक समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
जेव्हा तुम्ही सरस्वती पूजेसाठी देवी सरस्वतीची मूर्ती किंवा चित्र घरी आणता तेव्हा तुम्हाला ती पांढऱ्या पोशाखात दिसेल. देवी सरस्वतीचे रूप शुद्ध चंद्रासारखे आहे. तिचा चेहरा तेजस्वी आहे. ती पांढरी आणि पिवळे वस्त्र परिधान करते. दुर्गेचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी देवी सरस्वतीचे अवतार मानले जाते. आईच्या वीणेचा आवाज संपूर्ण निसर्गात घुमतो. विश्वातील सर्व सजीव प्राण्यांना प्रेरणा देतो. चला आईच्या शुद्ध आणि तेजस्वी स्वरूपामागील रहस्य, तिची वीणा, पुस्तक, जपमाळ आणि त्यांच्या हातामधील हंस यांचा शोध घेऊयात. आई सरस्वतीला ज्ञानाची देवी म्हणून ओळखलं जातं. ती ज्ञान, विज्ञान, विश्वातील सर्व विद्यांची देवी आहे. ती ज्ञानाचे मूर्त स्वरूप आहे आणि म्हणूनच ती संसारिक प्रभावांनी प्रभावित होऊ शकत नाही. असे म्हटले जाते की विश्वाचे सर्व ज्ञान वेदांमध्ये लपलेले आहे. ते फक्त समजून घेणे आवश्यक आहे. देवी सरस्वतीच्या हातात त्या ज्ञानाचे मूर्त स्वरूप वेद आहेत. वेद हे सरस्वती मातेच्या हातांचे सौंदर्य आहे. म्हणूनच सरस्वती पूजेला मुले वाचण्यास कठीण वाटणारी पुस्तके देवी सरस्वतीजवळ ठेवतात आणि त्याची पूजा करतात. देवी सरस्वतीच्या अवताराबद्दल एक कथा आहे. देवी सरस्वतीच्या आगमनापूर्वी विश्वात कोणताही आवाज नव्हता. संपूर्ण विश्व शांत आणि आवाजहीन होते. देवी सरस्वती वीणा घेऊन प्रकट झाली. जेव्हा तिने तिच्या आवाजाच्या तारांना कंपित केले तेव्हा नद्या आणि पक्षी प्रतिध्वनित होऊ लागले. शांत विश्वातून ध्वनीच्या लाटा वाहू लागल्या. देवीचा आवाज जीवनाचे प्रतीक आहे. तो वाणीचे प्रतीक आहे. देवी सरस्वती स्पष्ट करतात की केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर कलेचे ज्ञान देखील जगासाठी आवश्यक आहे. कारण कलेशिवाय जगात जीवन फुलू शकत नाही. म्हणून देवी सरस्वती त्यांच्या हातात वीणा धारण करतात. देवी सरस्वतीच्या एका हातात माळ आहे, जी विश्वाचे निर्माते भगवान ब्रह्मा यांनी देखील धारण केली आहे. माळ अ अक्षराने सुरू होते आणि क्षने संपते. हे ज्ञानाच्या शाश्वत अस्तित्वाचे प्रतीक आहे. प्रतिमासृष्टीत सरस्वती बऱ्याचदा हंसासोबत दाखवली जाते, कारण अशी दंतकथा आहे की पाणी मिश्रित दुधापासून हंस दूध वेगळे करू शकतो. वेगळ्या शब्दात सांगायचे तर सत्य म्हणजेच दूध हे असत्यापासून म्हणजेच पाण्यापासून वेगळे करणे हंसाला शक्य होते. म्हणूनच तो पृथक्करणाचे प्रतीक आहे. सरस्वतीचे नाते बगळ्याशी देखील जोडले जाते, कारण ते एकाग्रतेचे प्रतीक आहे. आधुनिक दिनदर्शिका या कलाप्रकारात पिसारा न फुलवलेला मोरासह तिला दाखवले जाते, कारण विनम्रता हेच ज्ञानाचे खरे परिमाण आहे हे त्या मोराला माहीत असते. शुभ्र आणि पारदर्शक गोष्टींसोबतही ती जोडली गेली आहे. म्हणूनच चाफ्याची पांढरी शुभ्र फुले, हिवाळ्यातील पांढरा शुभ्र चंद्र आणि स्फटिकाचे पांढरे शुभ्र पारदर्शक मणी ह्या गोष्टी तिच्याशी जोडल्या गेल्या आहेत.
सरस्वती मातेला नमन करून मी हा व्हिडिओ आता येथेच थांबवत आहे. जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.